खाऊन दाखवतोय. घेवा चिनी खाऊ. केळ्याची भजी आणि कांदा भजी. नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. दुकानावरनं मी आता इलोय घरी आणि हे बघा हार्दिकाकडे या अक्षराचा गोप्रो घेऊन गेलो हा. यो गोप्रोमध्ये शूटिंग केलं त्यांना, शूटिंग बघता. आपली आजी आता पुण्यावरनं आगमन झालेलं आहे सकाळीच. काय काय पुण्या गेलं ना, खंय खंय गेल्लस त्या सांग जरा आमच्या सबस्क्रायबर लोकांना.
मुंबईत गेलं, मुंबईसून पुण्यात गेलं, पुण्यात 15 दिवस आता गावात गेलं, आता आचरे
हा, आणि <laughs> माझ्या गावात. आता आपण किचनमध्ये जाऊया, काय रेसिपी चालली ती बघूया. ते आमच्याकडे कुक केलेलं असं भजी करणारे,
हे माझे बाबा कांदा चिरून केली,
कांदा चिरून भजी केली मस्तपैकी.
तिथे पीठ घातला, तांदळाचा पीठ घातला,
आणि इकडे
उभा नाही फिरला, आडवा फिरला.
केळी, केळ्याची कापा मस्तपैकी तव्यावर तळणारी.
मशरूम दाखवते मशरूम.
आता हे मशरूम आहे गरम
हे माझ्या आईचे
मस्त आपले मशरूम आहेत. इकडे कांद्याची भजी. तर थंडीचा मोसम असा त्यामुळे कांद्याची भजी खाऊशी वाटली म्हणून कांद्याची भजी तयार करतो. आता बाहेर दुकानावर जरी घेऊ गेले तर 40 रुपये प्लेट झालेली असा कांद्याची भजीची. त्यापेक्षा मस्तपैकी कांदे हाणायचे बाजारात ना, इकडे मस्तपैकी करायचे घराकडे.
बाबा इकडे
मस्तपैकी भजी तळतळ आहेत.
हा आमचा किचन.
आमच्याकडे मांजरा असत, वाट बघतात त्यांका नॉनव्हेजची मांजरा खरी ती गोलमो आणि भात खातात, भुकेलेत बिचारी. मोठा मांजूर पण असा तुमका दाखवत या बघा कडे.
तिकडे पिल्ल्यासारखे सारखे.
त्यांनी आता नुकतीच 4 दिवस झाले नवीन पिल्ला घातल्याने 4. लागलं की बघा इकडे झोपली आहे पिल्ला मस्तपैकी.
हे आमचा किट्टू, हे माझे बाबा, हे माझी आई, असं बोलायचा.
4 पिल्ला आहेत एकूण 4 पिल्ला.
बोलन बोलन करायचा. त्यांका ऐका देऊ नको, त्यांका समजत नको.
आता यांचा बारसो करतो हा, नक्की नामकरण काय ठेवू त्याला कळत नाही हा, कारण तिघांचं नाव ठेवलेलं असा, मन्या, किट्या आणि राणी. यांची नावं मग कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही काय नाव यांची ठेवू ती.
हा हा
आणि इकडे संध्याकाळी कणगी आणि चिनी उकडल्याने कंदमुळा, एका कणगी बोलतात आणि एका या चिना, त्या चिनी बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते माका कमेंटमध्ये सांगा. हार्दिक खातो रे? हार्दिकने खालेला दिसता. मी आता खातोय. एकदम मस्त असतं ते बघा, फ्रेश माला एकदम. त्याची सालावर मस्त सोडून खायची. खाऊन दाखवतोय. येवा चिनी खाऊ. भजी तयार असा, केळ्याची भजी आणि कांदा भजी. कांदा भजी पण जवळजवळ होत केलेली असा. केळ्याची भजी दाखव रे.
ते मागे राहू अर्धी.
आईन मस्त एक भजी केल्या ना आणि पहिलोच बकासूर हार्दिक केली.
छान झाली, टेस्टी झाली असं बोल. कशी झाली त्याची
चला, आता झालं की जेवू वाढा.
मस्तपैकी कढईत पण तळली बघा मस्तपैकी एकदम मस्त आली आहे. आणि तेल पण कमी असा याच्यामध्ये. येवा कापा खाऊ. केळ्याची कापा खाऊन झाली. कांदा भजी त्या खाऊया. पण मस्त अगदी कुरकुरीत झाली या, मस्त लागता, एक नंबर. ला किटू किटू भजीचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता मी जेवूक जातो आणि जेवण झाल्यानंतर मी बंदरावर जाणार आहे. बंदरावर वाईट फेरफटको मारून रात्रीचा मस्त थंडीमध्ये एकदम भारी वाटतं खाली बंदरावरती. आणि चॅनलवर नवीन असतात ते सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.